एक एक ऐक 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 ऐक
बस का? हा.
साहेब,
एकाने बोला एकाने बोला एकाने.
रोल आहे का?
तर आज तुम्ही भेट घेतली आहे आयुक्तांची, काय चर्चा केली तुम्ही यावेळेस भेटीमध्ये? संपूर्ण प्रकरण प्रकरण देखील तुम्ही माहिती घेतली असेल, आजच्या चर्चेत नेमकं काय झालं?
ए खाली घ्या बूम.
मला ऐकू येतं आणि मला बाकीचे पण शांत बसले तर बरं होईल.
ए शांत बसा, शांत बसा जरा.
ए शांत घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घे रे.
बूम खाली घ्या बाळांनो. अरे माझ्या हातात नको, बूम खाली घ्या.
सर, आयुक्तांची भेट घेतली आता, हा काय
याचं बूम घे.
काय
मी पकडू?
नाही नाही नाही,
बकर सर, नाही नाही नाही
तुम्ही थोडं पुढे या ना.
खाली घे रे.
सर, आयुक्तांची भेट घेतल्यानंतर काय चर्चा झालेली आहे? काल देखील तुम्ही या प्रकरणाचा फॉलोअप घेतला होता, आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी आपण बघू?
कारण काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं मी कालच निघणार होतो पुण्यासाठी, पण सगळे बोलले की आज आम्ही या सगळ्यांना भेटायला येणार होतो, पण आयुक्तांची पण वेळ मिळाली, मी त्यांना पण भेटायला आलो. माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकतायत हे दुसऱ्यांदा झालंय, हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज आलो. मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात. मला वाटतं युनिट स्थापण्यापेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता, त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयात ती तुम्ही सोडवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जर हे येऊन अडथळा टाकलं, तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार. ॲक्शनला रिॲक्शन ही येणारच. आणि एवढंच मी सांगायला आलोय, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
साहेब, पण
सत्तेत
साहेब, साहेब
अमित
पण काल
त्यांच्याकडनं स्पष्टीकरण दिले, स्पष्टीकरण दिण्यात आलं.
साहेब, आपल्याच कार्यकर्ते आपले कार्यकर्ते तिथं पक्ष स्थापन करत होते
साहेब काल जे
एकाने
शाळेमध्ये, परंतु पॅम्पलेट तुम्ही दाखवले, मात्र तुमच्याच विरोधात, कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी.
काल जे
म्हणजे
तो ट्रेसपासिंगचा आहे आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो.
हा हा
मला माहिती आहे तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा, तुम्ही पुढे या ना थोडं.
सर, तुम्ही खरं तर सीपी साहेबांची भेट
नाही नाही मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं, त्याच्या ऑफिसला टाळं लावलं, असं ते बोट घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील. तसे त्यांचं काम चालू नाहीये. दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं, एवढीच माझी.
त्यांनी स्पष्टीकरण
तुमच्या
साहेब, पण काल
असं दिलं
संघटनेची ताकद इथं
जो साहेब
की आम्ही असे आम्ही असे
वाढतीये, त्याच्यामुळे कुठेतरी
साहेब
कोणतेही पोस्टर लावले नाहीयेत, आम्हाला अडचणीत
त्यांना अडचण नाही ठरते का?
पोस्टर ज्या पोस्टर
आणण्याचा
म्हणून मी आज सीपी साहेबांना बोललो, सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे, ते मुलं कोण आहेत बघू, ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतील.
तर अनेक शाळेंमध्ये विद्या कॉलेजेसमध्ये मनसेची ताकद वाढतीये विद्यार्थी सेनेची.
साहेब, ज्या पोस्टरवरनं ज्या पोस्टरवरनं वाद झाला ज्या पोस्टरवरनं वाद झाला त्या पोस्टर बाबत सकाळपासून काल चर्चा सुरू होती.
दोन्ही संघटनांमध्ये. त्यानंतर अबोलीचं म्हणणं आहे का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही, तरी देखील आमच्या कार्यालयात येऊन आक्रमकपणे असं आंदोलन केलं गेलं.
तोडफोड केली, हे केलं.
मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट ABVP लिहिलं आणि जॉईन एम एन एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही आहे तर चालणार आहे. त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू. ह्याच्या पुढे झालं तर ह्यांच्या पुढे ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला.
म्हणजे काय काय रिॲक्शन नाही,
त्याच्यामुळे
पोलीस आयुक्त ऐका ना, पोलीस
पोलिसांनी काय सांगितलं
ती काल मिळाली ना, या सहकाऱ्यांनी त्यांचं ऑफिस बंद पडलं, टाळा लावलं तिकडे.
आयुक्तांची भेट घेतली.
ते टाळा आधीच लागायला पाहिजे होतं, त्यांनीच लावायला पाहिजे होतं, पण आम्ही आमच्या आता आमच्या सहकार्यांनी लावलं ते.
विद्यार्थी सेनेचे
पोलीस काय नेमके म्हणले, आयुक्त काय म्हणले?
नाही, आयुक्तांशी आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली. आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली. म्हणजे तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बारमध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय. ड्रग्सचा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्स पकडले गेले, त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय.
सर?
महिला महिलांचे आता आता एका महिलेवर अत्याचार झाला. मला सांगा, तो पॉर्शवाला ज्यांनी ठोकलं, ज्याला निबंध त्याला सांगितलं, त्याचं काय झालं पुढे? बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं, लक्ष पण नाही ठेवलं, त्याच्यामुळे निघाला तो. दोन लोकांना उडवलं ना त्यांनी. आपल्याकडे कसं आहे, दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात. ह्या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय?
आणि साहेब, ज्या
त्याच्यामुळे रूफटॉप बार्स बंद झाले, ठीक आहे, पण त्या मुलाचं काय झालं? निबंध लिहून निघाला निघाला. मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का? चुकून झालं तर मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
आम्ही ज्या पद्धतीने पुण्यामध्ये गुंडगिरी वाढतीये, घायवळ संदर्भात
अमित साहेब, गेल्या गेल्या अनेक दिवसापासून आपण जर बघितलं तर
हो,
तुम्ही घायवळ संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये, कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते खोटे गुन्हे, तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपीवर त्यामुळे हे सगळं होतंय? सॉरी,
राहू दे, राहू दे.
नाही, मी हेच म्हणून आज मी तुम्हाला प्रूव्ह करायला आलो की दबाव ही गोष्ट नसते. आम्ही पण दबाव देऊ शकतो, आम्हाला द्यायचा नाहीये. शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत, ते त्यांचं काम करतात. त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
पण पुण्यामध्ये
अनेक ठिकाणी फ्रेशर्स
साहेब, पुणे शहरात
गुंडगिरी जी वाढली त्याच्यावर
पार्ट्या
पुणे शहरात प्रकरणावर बोलणं झालं
काय म्हणाल?
गुंडगिरी
काही घायवळ प्रकरणावर काही
घायवळ गँग असेल,
घायवळ प्रकरण
बोलणं झालं का?
इतर गँग असेल, हातात शस्त्र घेऊन धडधडीत,
अतिशय भीषण परिस्थिती आहे. याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतात आणि ते मी आज सगळं सांगून आलोय. मला वाटतं ते काम करणार आहेत. आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आलेत. तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या, आम्ही ती सगळी.
त्यांना पाठीशी राजकीय घालतात असा राजकीय आरोप होतो सगळ्यात.
मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही घालू शकत.
अमित साहेब अमित साहेब अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या ज्या आहेत त्यामध्ये देखील मनविसेने उधळून
पुणे असेल, नाशिक असेल, नाशिकमध्ये देखील नाशिकमध्ये देखील हेच पाहायला
म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत.
लावलेल्या आहेत.
ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत, पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल, ड्रग्ज देत असाल, आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून, कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही. हे असे किती आहेत मी तुम्हाला लिस्ट देतो.
तर तुमचा हे कार्यकर्ते पद्धतीने अग्रेसिव्हली काम करतायत, मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत एकीकडे.
नाही, पण
असं जर गुन्हे
नाही, म्हणून मी आज आलो ना, ट्रेसपासिंगचा गुन्हा आहे तो छोटा आहे आणि आ- आ- आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे. आमच्यावर केसेस
मनसे स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींना.
नाही, पहिलं आयुक्तांवर आहे ते. आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही.
साहेब, साहेब.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.